आज मी मुलांसाठी एक स्नॅक्स तयार करणार आहे. खूप छान लागतात हे खारे शंकरपाळी आणि मुलांचे नेहमी नखरे असतात. आता जर हे आज आपण जर त्यांना जर काय खायला बनवलं तर उद्या दुसऱ्या दिवशी तेच खातील असं नाही, वेगवेगळं त्यांना काहीतरी पाहिजे असतं. म्हणून मी आज ही वेगळी रेसिपी केलेली आहे. खारी शंकरपाळी खूप छान चविष्ट लागते आणि छान कुरकुरीत होते आणि ही छान महिनाभर टिकते. तुम्ही करून ठेवली तरी टिफिनला किंवा नाश्त्याला पटकन देऊ शकता. असे खूप छान असे लेअर सुटलेले आहेत. अशी ही आजची रेसिपी करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी एक स्नॅक्स तयार करणार आहे. मुलांना खूप छान आवडतं आणि जर तुम्ही हे तयार केलं आणि खाल्लं तर असं खातच राहिलं, एवढी टेस्ट लागते खारी शंकरपाळीला, खूप चविष्ट होते आणि नाश्त्याला किंवा टिफिनला वगैरे तुम्ही देऊ शकता. आणि हे महिनाभर किंवा पंधरा दिवस जर करून ठेवलं तर व्यवस्थित टिकते, एवढं स्टोअर करून ठेवू शकता. असं खूप चविष्ट असं स्नॅक्स तयार करूया. आता इथे मी मैदा घेतलेला आहे, एक कपभर घेतलेला आहे, म्हणजे साधारण पाव किलो एवढा मैदा घेतलेला आहे. तुम्ही कितीही घेऊ शकता मैदा. आता ह्या मैद्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा ओवा घालून घेणार आहे. ओवा जरा असं चुरून घालायचा आहे वास येण्यासाठी. आणि इथे एक छोटा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि मिरची पावडर घेतलेली आहे अर्धा चमच, छोटा अर्धा चमच. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती जरा अशी चुरून चुरून घालायची आहे. आणि थोडेसे चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत. आता हे मिक्स करून घेणार आहे मैद्यामध्ये. आता इथे मैद्यामध्ये मी साजूक तूप घालून घेणार आहे दोन चमच. हे तूप आहे ते मी घरीच बनवलेलं आहे, तर थोडंसं फक्त जरा गरम केलेलं आहे गॅसवर, तर दोन मोठे चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे.
आणि सगळ्या पिठाला आहे असं कालवून घ्यायचं आहे. पूर्ण हे पीठ आहे ते असं तूप घातल्यानंतर थोडंसं असं ओलसर झालं पाहिजे, एवढं तूप घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही कितीही प्रमाणानुसार घेतलं पीठ तर त्या प्रमाणानुसार साहित्य घ्यायचं आहे. आणि ह्या शंकरपाळ्या आहेत त्या छान अशा पंधरा दिवस महिनाभर टिकतात, त्याच्यामुळे जास्तच केल्यात तरी चालेल. तर मी ते रेसिपीमध्ये दाखवण्यासाठी म्हणून पाव किलोच मैद्याच्या करणार आहे. तर हे पूर्ण पीठ आहे ते असं ओलसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तेवढंच घ्यायचं आहे तूप किंवा तुम्ही तेल घेतलं त्याच्यामध्ये तर ते तेल आहे ते छान असं तेलाचं कडकडीत मोहन करायचं आहे आणि मग त्या पिठामध्ये ओतायचं आहे. तर थोडं थोडं करून पाणी घालून घेणार आहे आणि घट्ट असं गोळा मळून घेणार आहे पिठाचा. तर पाणी घालून घ्यायचं आहे, पाणी हे थंडच घालायचं आहे पिठामध्ये, अगदी एकदम पाणी ओतायचं नाही, पिठाचा अंदाज घेऊनच पाणी घालून घ्यायचं आहे. आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं जरा घट्ट कालून घ्यायचं आहे. पीठ आहे ते मी कालून घेते. हे पीठ आहे ते मळून झालेलं आहे, असं घट्टसरच मळून घेतलेलं आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे मिरची पावडरचा आणि चिली फ्लेक्स आणि कसुरी मेथीचं सुद्धा छान दिसतो. आणि ह्याला आता थोडंसं मी तूप लावून घेणार आहे आणि दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. नंतर मग लाटून घेणार आहे. आणि पुन्हा गोळा मळून झाला ता पाणी घातल्यानंतर की थोडंसं तूप घालून जरा मळून मळून घ्यायचं आणि मग ठेवून द्यायचं आहे. आणि पाणी जास्त लागलेलं नाही मला, थोडंसंच अगदी पाणी लागलेलं. तर दहा ते पंधरा मिनटं ठेवून देणार आहे, नंतर मग लाटून घेणार आहे. आता दहा मिनटं झालेली आहेत. छान असा गोळा एकदम मऊसर झालेला आहे, एकदम लोळ्याच्या गोळ्यासारखा झालेला आहे. छान पुन्हा मी मळून मळून घेतलेला आहे. तर थोडंसं हाताला असं तूप लावून घ्यायचं आहे आणि ह्याचे गोळे तयार करून घेणार आहे छोटे छोटे, जसं आपण चपातीला करतो तसे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. असे पाच गोळे करणार आहे आणि चपाती लाटून घेणार आहे. हे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी एकाच आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता लाटून घेणार आहे. तर इथे पाट घेतलेला आहे, थोडंसं एक गोळा घ्यायचा आहे, थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, मैद्याचं सुकं पीठ, आणि एकदम अशी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ लाटता येईल पोळी तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे.
आणि ही रेसिपी व्हायला एवढासा वेळ लागत नाही, अगदी पटकन तयार होते. तर एकदम पातळ पोळी लाटून घेणार आहे मी. अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. आता सगळ्या पोळ्या आहेत त्या पहिल्यांदा मी लाटून घेणार आहे. आता इथे पोळ्या आहेत त्या लाटून झालेल्या आहेत. साधारण मोठी असेल ती खाली घ्यायची आहे. तर ही मोठी आहे ती मी इथे घेणार आहे. आणि थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. जरा सगळीकडे तूप लावून घ्यायचं ह्या पोळीला. आणि वरून थोडा मैदा घालून घ्यायचा आहे सुका. पुन्हा आता दुसरी पोळी आहे ती ठेवून द्यायची आहे. थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं. पुन्हा तूप घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा मैदा घालून घ्यायचा आहे. तर सगळ्या पोळ्या आहेत त्या अशाच ठेवून देणार आहे मी. आता पाचही पोळ्या मी अशाच केलेल्या आहेत तूप लावून आणि वरती मैदा लावाय सुका टाकून घ्यायचा आहे. आता ह्या सगळ्या पोळ्या आहेत त्या अशा फोल्ड करून घ्यायच्या, असं प्रेस करून घ्यायचं आहे फोल्ड करताना. आता पुन्हा हा एकच रोल करून घ्यायचा आहे. तर रोल आहे तो जरा असं पातळ करून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता ह्या स्नॅक्सला. मी आता शंकरपाळीचा आकार देणार आहे. आता रोल करून घेतलेला आहे लांबच्या लांब. आता पुन्हा असं फोल्ड करून घ्यायचं आहे. पुन्हा ही एकच पोळी लाटून घेणार आहे मी. असं फोल्ड करून घेतलेला आहे आणि थोडंसं सुका मैदा घ्यायचा आणि पोळी लाटून घ्यायची आहे ही. असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि पुन्हा पोळी लाटून घ्यायची, पण एकदम पातळ घ्यायची नाही, थोडी जाडसरच घ्यायची आहे. एकदम गोलाकाराची लाटून घ्यायची आहे. हे इथून जरी निघालं तरी पुन्हा हे असं चिकटवून घ्यायचं आहे, व्यवस्थित चिकटतं आणि अशी पोळी लाटून घेणार आहे. आता पोळी आहे ती मी लाटून घेते. आता इथे पोळी आहे ती लाटून झालेली आहे, म्हणून मी ते मोठं पाट घेतलेलं आहे, कारण का मोठी झालेली आहे आणि जास्त पण पातळ करायची नाही, जाडसरच ठेवलेली आहे, तुमच्या लक्षात येईल. आणि मग हे कट करण्यासाठी मी पिझ्झा कटर घेतलेला आहे. तर आता मी यांना शंकरपाळ्याचा आकार देणार आहे. तर आता कट करून घेते, अशी आता कट करून घेणार आहे. तुम्ही स्क्वेअरमध्ये ठेवलीत, कोणत्याही आकार दिला तरी चालेल. छोटे छोटे शंकरपाळ्या तयार करणार आहे. पिझ्झा कटरच घ्यायचं, कारण का जाड असते म्हणून पटकन कट झाली पाहिजे, सुरीनी सुद्धा होऊ शकते. तर एका बाजूनी कट करून झालेली आहे, तर दुसऱ्या बाजूने मी कट करून घेणार आहे सगळी, ही अशी कट करून घेणार आहे. आता इथे कट झालेले आहे शंकरपाळ्या, तर तळून घेणार आहे. आता इथे शंकरपाळी काढताना पटकन निघणार नाही, आपण हाताने काढायला गेलं तर जरा वेळ लागतो. कालथ्याने काढायची आणि प्लेटमध्ये टाकून द्यायची आहे, पटकन होते. अशी कालथ्याने काढून घ्यायची आहे. मी काढून घेते सगळी. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेलसुद्धा टाकलेलं आहे. तर तेल गरम झालं की बघूया. तेल गरम झालेलं आहे. आता गॅसचा फ्लेम मी स्लो करणार आहे आणि स्लो फ्लेम करून मग ह्या शंकरपाळ्या आहेत त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. अगदी स्लो फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत, छान अशा कुरकुरीत होईपर्यंत, म्हणून गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. जर तेल थंड झालं तर पुन्हा मीडियम केलं तरी चालेल. शंकरपाळी आहे ती स्लो फ्लेमवरच तयार करायची आहे, नाहीतर मग बाहेरून करपेल आणि आतमध्ये कच्ची राहील. छान कुरकुरीत होण्यासाठी जरा स्लो फ्लेमच करायचा आहे. आणि ही शंकरपाळी आहे, खारी शंकरपाळी, ती पंधरा दिवस महिनाभर छान टिकते. नाश्त्याला किंवा इतर मधल्या वेळेत किंवा टिफिनला सुद्धा मुलांच्या तुम्ही पटकन देऊ शकता ही. आणि मुलांनाही खूप आवडते, गोड आवडत नाही काहींना, मग ही तिखट केली तर अगदी आवडीने खातील. आणि टिफिनला वगैरे कधी आपण घाईघाईत टिफिन करायला विसरलो, पटकन घाई झाली तर हे देऊ शकता तुम्ही, जर करून ठेवलेलं असेल तर घरात. आणि खूप छान लागते.
अगदी स्लो फ्लेमवरच करायचे आहे. छान असे लेअर सुटतात. त्या शंकरपाळ्या आहेत त्या होतच आलेल्या आहेत. छान अशा स्लो फ्लेमवरच तयार करायच्या आहेत आणि तळताना वाससुद्धा खूप छान येते. कसुरी मेथी घातलेली आहे याच्यामध्ये, ओवा वगैरे त्याचा खूप छान वास येतो खमंग तळता वेळेस. आणि मुलांना नाश्त्याला आपण किंवा मधल्या वेळेत काही केलं तरी पण तेच तेच खाऊन कंटाळलेली असतात मुलं आणि अभ्यास वगैरे करतात तेव्हा त्यांना अभ्यास करताना वगैरे काहीतरी असं चटपटीत जर जरा खायला असेल तर खूप बरं वाटतं. म्हणून ही रेसिपी आहे आणि ही पटकन होते तयार, एवढासा वेळ लागत नाही आणि जास्त दिवस टिकाऊ आहे. म्हणजे आपण एकदा केली तर अगदी पंधरा दिवस महिनाभर राहते. मस्त अशा हलक्या होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी आहे ती तयार झालेली आहे, छान अशी कुरकुरीत झालेली आहे आणि आवाजसुद्धा येतो, एकदम हलकी झालेली आहे. तोपर्यंत तळून घ्यायची आहे. फक्त तळायला जरासा वेळ लागतो कारण का स्लो फ्लेमवर तळायला लागते आणि सावकाश अगदी तळून घ्यायची आहे. आता मी काढून घेते. आता सगळ्या शंकरपाळ्या आहेत त्या अशाच तळून घेणार आहे. छान असे लेअर वगैरे त्याला सुटलेले आहेत भरपूर. आता पुन्हा टाकाल तेव्हा काय करायचं, गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. पुन्हा तेल गरम झाल्यानंतरच ज्यामध्ये शंकरपाळी आहे ती टाकून घ्यायची आहे आणि नंतर मग गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. आता सगळ्या शंकरपाळ्या आहेत त्या मी तळून घेणार आहे. खूप मस्त अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. खूप छान असा स्नॅक्स तयार झालेला आहे. छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत आणि भरपूर असे लेअर सुटलेले आहेत आणि खूप चविष्ट लागतात. ही मुलांना ही नक्की रेसिपी आवडेल. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.